नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे देशाचे प्रधानमंत्री म्हणजे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे तेवीस ऑगस्टला राजीनामा देतील असं एकंदरीत चित्र दिसतंय बघा. आता भारतीय जनता पक्षाने नेमलेले जे उपराष्ट्रपती होते जगदीश धनखड यांनी काल अचानक रात्री आठ वाजता राजीनामा दिलेला आहे. म्हणजे राजीनाम्याची सुरुवात झालेली आहे नरेंद्र मोदींना कंटाळून लोकांची. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींचं सरकार सत्तेत आलं. त्या अगोदर वीस वर्ष नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. त्याच्या अगोदर ते आर एस एसचे दोन राज्याचे प्रमुख म्हणून काम त्यांनी पाहिलेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. असं असताना बघा, नरेंद्र मोदी यांनी जे दोन हजार चौदा पासून जे काम केलं हे काम म्हणजे नरेंद्र मोदींचं सरकार हे सत्तेवर आलं गुजरात पॅटर्नच्या ह्याच्यावरती. म्हणजे गुजरातमध्ये जे डेव्हलपमेंट झालंय, विकास झालाय, गुजरातमध्ये याव झालंय त्याव झालंय असं जे सांगितलं गेलं, गुजरातमधले रस्ते बघा, गुजरातमधलं पाणी बघा, नद्या बघा, स्वच्छता बघा, हे सांगितलं गेलं. गुजरातचा ड्रीम प्रोजेक्ट मांडण्यात आला आणि त्यामुळं महारा देशातलं नरेंद्र मोदी यांचं दोन हजार चौदाला सरकार आलं. परंतु अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण पाहिलं की आपल्याला नरेंद्र मोदींचं जे भाजप सरकार आलं, या सरकारमध्ये अकरा वर्षात काय बदल झाला, काय नाही झालं, महागाई किती पटीने वाढली, यामुळं जनता त्रस्त झालेली आहे. आणि नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जे विरोधी जनमत आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये आता तयार झालेलं आहे. म्हणजे जसं नरेंद्र मोदी सांगेल ती दिशा. बघा, करोना काळामध्ये नरेंद्र मोदींनी सांगितलं की घरांवरती दिवा लावा, सगळ्या देशामध्ये लोकांनी दिवा लावला. नरेंद्र मोदींनी सांगितलं थाळ्या वाजवा, लोकांनी थाळ्या वाजवल्या. परंतु आता ती परिस्थिती राहिलेली नाही. लोकांना पुन्हा समजायला लागलेलं आहे की नरेंद्र मोदींनी आपल्याला येड्यात काढलं, थाळ्या वाजवायला लावल्या, दिवा लावायला लावला आणि यामुळं करोना जाईल म्हणून सांगितलं गेलं. परंतु असं काहीही झालं नाही. करोना हा मेडिकलनेच गेला. म्हणजे आरोग्य विभाग जर सक्षम असेल तरच लोकांच्या मृत्यूचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. तसंच आता जे प्रायव्हेट शिक्षण झालेलं आहे, म्हणजे मुंबईमधलं एअरपोर्ट असेल की देशातलं अनेक मोठे मोठे एअरपोर्ट हे अदानीला चालवाय दिलेले आहेत. तसेच मोठे मोठे प्रोजेक्ट म्हणजे जसं धारावी झोपडपट्टी असेल, अशा अनेक झोपडपट्ट्या किंवा जे काही प्रकल्प आहेत हे सगळे अदानी आणि <clears throat> Reliance Ambani यांच्या घशात घालण्याचं काम हे नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी यांच्यावरती जनता नाराज आहे असं एकंदरीत दिसते. त्यातच आता नरेंद्र मोदी यांना <clears throat> पंच्याहत्तर वर्षे तेवीस ऑगस्ट रोजी पूर्ण होत आहेत. आता मोहन भागवत यांनी पाठीमागच्या काळामध्ये सूचक असे संकेत दिले की पंच्याहत्तर वर्ष जर आपल्याला पूर्ण झाली तर आपण रिटायरमेंटची शाल ही अंगावरती घेतली पाहिजे आणि आपण रिटायरमेंट घेतली पाहिजे आणि इतरांना काम करण्याची संधी दिली पाहिजे असं त्यांनी सूचक वक्तव्य केलं. आणि याचा अंदाज म्हणजे याचं हे म्हणजे एकदम नरेंद्र मोदी यांच्याकडे त्यांचं टोक होतं की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होताच आपण राजीनामा द्यावं असं त्यांना सांगण्याचं गणित होतं. आता काल रात्री बघा अचानक देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे. आता यांनी राजीनामा दिलेला आहे म्हणजे त्यांनी कारण सांगितलेलं आहे की वैयक्तिकरित्या मी राजीनामा देतोय, माझ्या तब्येतीमुळं आता मला जमन आहे, मला एकोणसत्तरावं वर्ष सुरू आहे. म्हणजे अजून त्यांची वर्षे दीड वर्षे कारकीर्द होती. भारतीय जनता पक्षामध्ये पंच्याहत्तर वर्षाला रिटायरमेंट आहे, परंतु <clears throat> अजून वर्षे दीड वर्ष असताना जगदीश धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे. जगदीश धनखड यांच्या मागं सुप्रीम कोर्टाचा ससेमिरा लागलाय. तसाच विरोधकांनी जे डावपेच आखले, विरोधकांनी जी टीका टिप्पणी केली ही जगदीश धनखड यांच्या कुठंतरी जिवारी लागली आणि एकंदरीत नरेंद्र मोदी आणि जगदीश धनखड यांचं काहीतरी झालेलं दिसतंय, त्यामुळे त्यांनी अचानक राजीनामा दिला. आता पावसाळी अधिवेशन म्हणजे राज्याचं पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि केंद्राचं राज केंद्राचं आता पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. या अधिवेशनामध्ये विरोधकांनी अशी जबरदस्त तयारी केली की या सत्ताधाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये घेरायचं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घ्यायचं. म्हणजे जसं आता पुलवामा हमला झाला होता पाठीमागच्या काळामध्ये, आता पुलगाव झाला, त्यानंतर बघा जे पाकिस्तान भारत जे काय टकराव झाला, थोडं छोटं मोठं युद्ध झालं, याच्यामध्ये सीज फायर कशा पद्धतीने केलं. अमेरिकेचे जे अध्यक्ष ट्रम्प यांनी वारंवार सांगितलं की मी अमेरिके मी भारताला धमकी दिली आणि भारताने सीज फायर केलं आणि नरेंद्र मोदी यांनी लगेच सीज फायरची घोषणा केली. परंतु सीज फायरची घोषणा करण्या अगोदर तीन तास आधी ट्रम्प यांनी ही घोषणा केली होती. यामुळे देशाची किती नाचिक्की झाली. देशाचे आपले पाच जेट विमान हे पाकिस्तानने पाडलेले आहेत आणि याची माहिती सरकार का लपवत आहे याच्या ह्या देखील प्रश्नांचं उत्तर विरोधकांनी मागितलेलं आहे. तसंच राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदीसह उपराष्ट्रपती म्हणजे राज्यसभा असेल लोकसभा असेल यांना सळो का पळो करून सोडलेलं आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी मागत नाही, तर माझ्या देशातल्या लोकांना ह्याचं उत्तर हवं आहे आणि या उत्तरापासून आपण पळू शकत नाही असं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही उत्तर द्या असं राहुल गांधी यांनी वारंवार सांगितलेलं आहे. राहुल गांधींचं मत आहे की आपल्या देशाची जी पाच विमानं कशा पद्धतीने पाडली गेली याची माहिती देशवासियांना कळली पाहिजे. जे सत्य आहे, ट्रम्प काय म्हणतायत आपल्या देशाबाबत हे देखील देशवासियांना कळालं पाहिजे. हे भारतीय जनता पक्ष आणि जे विकाऊ मीडिया आहे हे कुठंतरी हे सगळं लपवू पाहत आहे असंही राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. आता याच कारणामुळं असं आपल्याला अनेक वेळा वाटतं की बाबा कुठंतरी देशाबाबत किंवा देशामध्ये मीडिया काही ना काहीतरी लपवतंय आणि <clears throat> हे सत्य बाहेर आलं पाहिजे. अशाच काय कारणांमुळं जगदीश धनखड यांनी काल रात्री राजीनामा दिल्याचं बोललं जाते. तसंच आता येणाऱ्या तेवीस तारखेला म्हणजे तेवीस ऑगस्ट रोजी देखील नरेंद्र मोदी हे राजीनामा देतील असं स्पष्ट संकेत आर एस एस कडून येत आहेत. तर बघू आता तेवीस तारखेला नरेंद्र मोदी राजीनामा देऊन कोण देशाचं पुन्हा पंतप्रधान होते हे देखील पाहणं सध्या तरी गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.